जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज अ, महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि जवळपास नऊ वर्ष झालेले आहे या निवडणुकीला. साहेब, अ, काय सांगाल तुम्ही? आज या निवडणुका पार पडत आहेत महानगरपालिकेच्या, एकोणतीस ठिकाणी या निवडणुका आहे, तर एकोणतीस ठिकाणी अ, सगळेच्या सगळे उमेदवार असतीलच आपले, तर किती ठिकाणी युती झालेली आहे आणि किती ठिकाणी आपण स्वतंत्र लढतो?
आपण सगळीकडे लढतोय. पूर्ण ठिकाणी आपण उमेदवार उभे केलेले आहेत. बऱ्याच शहरांमध्ये पॅनलच्या पॅनल हेही वंचितचे उभे राहिलेले आहेत. आपली तीन ठिकाणी युती आहे, लातूर, नांदेड आणि मुंबईमध्ये, आणि बाकी सगळीकडे आम्ही स्वबळावरती लढतोय.
अ, मुंबईमध्ये दोन सीटांचं प्रेडिक्शन मीडियाने दिलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
मुंबईमध्ये मला वाटतं दोनपेक्षा जास्त सीटा या वंचित बहुजन आघाडीच्या निघतील आणि याच्यापेक्षा जास्त चांगला परफॉर्मन्स हा वंचितचा राहील.
अ, इतर ठिकाणी काय परिस्थिती आहे, कशा?
इतर ठिकाणी पण जिथे वंचितचे सिटिंग उमेदवार होते ते सीटा तर आम्ही राखूच आणि त्याच्याहून जास्त वाढवू. पण बऱ्याच शहरामध्ये जिथे वंचितचे उमेदवार नव्हते, जसं काही औरंग म्हणजे जिथे उमेदवार होते पण जिंकून नव्हतो आलो, जसं काही औरंगाबाद, लातूर, नांदेड, इथे या वंचितचा आकडा शून्य होता, पण यावेळेस तिकडे नक्कीच खाते खुलणार होतो.
अ, भाजप आणि अ, शिंदे आणि बाकीचे जे अजितदादा पवार हे यांचं जे हमरी तुमरी चाललेली आहे, कलगी तुरा दाखवला जातोय मीडियाच्या मार्फत, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय भाष्य नाही करणार.
अ, आपण बघतोय की अ, मुंबई असेल, पुणे असेल, तर या ठिकाणी तुमचा अजेंडा काय आहे? कुठल्या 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 गोष्टी तुम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये तुम्ही आल्यानंतर करणार आहात?
शिक्षण, आरोग्य, चांगले रस्ते, स्वच्छ पिण्याचं पाणी, कचऱ्याचं व्यवस्थापन, शहरामधलं प्रदूषण कमी करणं हे आणि दलित वस्तीमध्ये विकास करून नाले सफाई, कचरा व्यवस्थापन आणि चांगले रस्ते देणं, हे आमचा मेन अजेंडा या दोन्ही शहरांच्या विकासासाठी राहणार आहे.
अ, मतदान केलेलं आहे सकाळी तुम्ही आज, मतदान केंद्रावर काय परिस्थिती आहे, कसं वाटलं?
हो. मतदान केंद्रावरती आज खूप लोक नाराज होती, कारण माझा जो प्रभाग क्रमांक सातचा जो मतदान होतं, ती शाळा सकाळी काल रात्री जी छापून आली पोलशीटमध्ये त्याच्यापेक्षा वेगळी होती. त्याच्यामुळे बरेच नागरिक यांच्यामध्ये असंतुष्टी होती, बरेच नागरिक नाराज सुद्धा होते आणि जर असाच फेरबदल नेहमी होत राहिला तर नि- लोकांचा निवडणूक प्रक्रियेवरनं विश्वास उडेल.
ई व्ही एमचं जी प्रक्रिया आहे त्याच्यावर अ, तुमचं काय मत आहे? ई व्ही एमनी व्हायला पाहिजे का बॅलेट पेपर असले पाहिजे? पुढच्या इलेक्शनसाठी तुम्ही काय सजेशन द्याल?
बॅलेट पेपरवरतीच व्हायला पाहिजे, हे आमची ठाम मु- मागणी दोन हजार चार पासून आहे.
खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. जय भीम.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.